पलताना बघायची ना भरपूर जण लक्षात नक्कीच कमबॅक होणार.
कमबॅक नक्कीच कमबॅक होणार लक्षाचा, शंभर टक्के लक्षाचा कमबॅक होणार म्हणजे होणार. जसं त्यांनी मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी गाजवले, परत गाजवायचा प्रयत्न आम्ही करणार शंभर टक्के.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक नेतेवलीचे अर्जुनदादा म्हात्रे यांच्या दावणीला नवीन खरेदी आलेली आहे देवा, आणि देवाने चांगला गुलाल घेतला आहे नांदिवलीच्या नकऱ्यासोबत पळून. आपण विचारूया. दादा नमस्कार, काय सांगाल आजचा पहिलाच गुलाल, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
नमस्कार,
आणि खरेदीविषयी सांगा,
धन्यवाद. खरेदी साताऱ्यावरून झालेली आहे आणि ती वलकीची होते, त्यांच्यात झाली खरेदी.
विक्रमी खरेदी आहे का काही अशी आपल्या विक्रमी आहे ना, पण गुपित राहणार आहे.
विक्रमी. हा, गुपित राहणार.
बरोबर आहे. आता कशी काय कोणची निवड होती म्हणजे?
ती मामाने व्हिडिओ बघितली आणि घेतले, बघून डायरेक्ट टोकन देऊन घेतलेलं.
बरोबर, म्हणजे बाकी त्यांना पेपर विपर सर्व क्लिअर केलेत काय?
हा,
सर्व क्लिअर केलेत. आज पहिला नखऱ्यासोबत केला नांदिवलीच्या, पहिलाच गुलाल घेतलाय मुंबईचा. काय सांगाल, कसं काय भविष्य वाटतं आता तुम्हाला?
खूपच आनंद वाटते आणि एवढ्या मोठ्या आनंदीत पलना यो आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि पहिलाच गुलाल आहे मुंबईमध्ये आणि पहिल्यांदा पळवले आम्ही.
पहिल्यांदा पळवला आणि मला वाटतं कालू ड्रायव्हर यांनी गाडी पळवली.
ना कालू ड्रायव्हर.
हो, कालू ड्रायव्हरनी गाडी पळवली, कारण आताच नखऱ्याची मी मुलाखत घेतलेली आहे. जसं आता तुम्ही बघितलं खूप मोठ्या पायऱ्यामध्ये पळून पहिलाच गुलाल घेतोय, तर भविष्य खूप मोठा असेल. आता भरपूर साऱ्या मागण्या पण येतील नियोजनाच्या, काय सांगाल, कसं काय कराल मग?
नियोजन तर मामाच करतो, अर्जुन शेठ म्हात्रे हेच करतात नियोजन, आम्ही फक्त बरोबर.
बरोबर. आणि मला वाटतं दावणीला याच्या आधी खूप मोठा हिरो लक्ष्या, बघा आज नेतिवलीकरांचं नाव मला वाटतं जर कुठे चर्चेत असेल तर तो लक्ष्या मुलं.
लक्ष लक्ष आणि त्या पावलावर पाऊल ठेवून आमचा देवा आले.
काय वाटतं त्याच्या पा देवा करेल नक्कीच. आता पहिला गुलाल घेतलाय तर काय आज बोलणं बिलणं झालं का वरती जे गाडा मालक ज्यांच्याकडे दावणीतून आले म्हणजे त्यांच्याशी बोलणं बिलणं झालं का फोनवर काही?
नाही नाही,
अजून नाही झालं. आता मैदानामध्ये मला वाटतं एकच गाडी होईल, कारण दुसऱ्या गाड्या आता पॉसिबलच नाही, कारण एकशे तीसची नोंदणी आहे. काय वाटतं, कसं काय नियम वाटतं तुम्हाला मुंबईचा?
आता याला तर आराम देणार आहे, यो दुसरा आहे आता. आता आमच्या लक्षाची शर्यत करणार आहे.
म्हणजे आता नंतर लक्षाची गाडी पळायला चालेल, बरोबर. आणि लक्षाच्या आता या सीझनला काही गुलाला झाली का नाही?
नाही, पहिलाच गुलाल, आता ही पहिलीच गाडी.
पहिलीच गाडी पळायला चाललेली आहे. मागं लक्ष आला होता ना, भरपूर जणांची चर्चा चालू होती की लक्ष खूप खराब दिसतोय, नक्की काय झाला होता त्याला आणि देखरेख कशी झाली तिकडे वर?
तिकडे वरती देखरेख नव्हती झाली नीट आणि आता बघा तुम्ही कंडिशन बैलाची.
बरोबर आहे. आणि बरोबर आहे, कारण नेतेवलीचं लक्ष म्हटलं ना की त्याच्या शरीराच्या मुळे ओळखला जायचा, त्याच्या शिंगामुळे ओळखला जायचा.
हो,
पण जे उसरण्याचा मागचा मैदान झाला ना, पहिला मैदान आधीचा, त्याच्यामध्ये लक्ष आल्यानंतर भरपूर जणांनी ओळखलंच नाही लक्षाला,
हा हा, तेव्हा तर खूपच कंडिशन खराब केली ती बैलाची आमच्या. आता आम्ही प्रॉपर केले बैलाला.
प्रॉपर गेले. आणि देवाची पण देखरेख तुमच्याच हातामध्ये. बरोबर. किती मैदानांची टीम आहे घरी, म्हणजे जे आपल्या सर्व नियोजन करतात बैलांचे?
मामा, मा, बाबा, आम्ही एवढेच.
बरोबर आहे, म्हणजे जास्त नाही, थोडक्यातच.
आठ जणांचं.
बरोबर.
आता यो आजचा गुलाल झालेला आहे, काय सांगाल? म्हणजे जसा तुम्ही बघितलं की भविष्य खूप मोठा दिसतोय, तरी तुमच्या दृष्टिकोनाने काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला तर खूपच आनंद वाटते, पहिल्यांदा मुंबईमध्ये पडला आणि गाडी जिंकला, एवढाच आम्हाला आनंद.
आणि पब्लिकला पळाला का?
ना आतून पडला
आतून पळाला, एक खांदी एकच पळते का?
ना, अजून पळवला नाही आम्ही, पहिलीच शर्यत मुंबईमध्ये, पेरा पण नाही दिला.
पहिली शर्यत तिकडे कुठं पळायचं का, काय सांगाल?
हा तिकडे पडला गोविंदा.
ती बरोबर. ये मामा ये. आपल्याशी जुडल्यात मित्रांनो आपले सर्वांचे लाडके गाडा मालक अर्जुनदादा म्हात्रे. काय सांगाल देवाचा पहिला गुलाल आणि म- तुमच्या भाषेने सांगितलं कुठेतरी आनंद आहे की मुंबईला पहिलाच गुलाल घेतोय, दावणीचा पहिला हिरो, काय बोलाल?
हो, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी संकल्पा अनंत मामा, त्यांनी मला हा वासरू घेऊन दिला. तो बोलला हा वासरू तू घेच, सोडू नको.
बरोबर आहे,
आणि आम्ही डायरेक्ट पहिलाच गुलाल थप्पा दिला.
टप्पा दिला. <laughs> बरोबर आहे. आता जसं मी- नियोजन झालं मैदानाचं, बघा आज छान नियोजन होता. दरवेळेला उसडणेवाल्यांचा क- कौतुक करा हरकत नियोजन असतं.
हो हो त्यांचं आजचं खूप चांगलं नियोजन आहे. जेव्हा गाड्यावर ड्रायव्हर असेल तरच गाडी आतमध्ये टाकून, सगळ्यात मोठं नियोजन.
बरोबर. आणि हे नियोजन मला वाटतं प्रत्येक मैदानवाल्या पट्टीवरनं सुटते ना, म्हणजे हे नियम प्रत्येक मैदानवाले चालू करावा,
आणि पट्टीवरनच गाडी सुटते. हो, केलेच पाहिजे. सगळ्यात असंच उसाटणे कमिटी करते तसंच सगळ्या कमिटीने केलं पाहिजे.
कारण कुठेतरी ज्या शेवटला बघा वीस ते पंचवीस गाड्या राहतात संध्याकाळी, त्या राहणार नाही,
घरी जातात, खिशातून भाडा भरायला लागतो, या गोष्टी होतात. असं उसाटणावाले जे करतात ते सगळ्या बैलगाड्यावाल्यांना केलं पाहिजे.
केलं पाहिजे. आता मगाशी तुमच्या भाच्याला विचारलं, मागच्या शे- मैदानामध्ये लक्ष आला होता ना, कुठेतरी लोकांनी ओळखलं लक्षाला इतका खराब दिसत होता, तर त्यांनी कुठे सांगितलं कुठं नियोजन बरोबर न झाला वर आमचा, काय बोलाल?
हम्म. हो, तर माझी बी चुकी आहे त्याच्यामध्ये. मी स्वतः बैलाला बघायलाच नाही गेलो. जे काय पण असेल ते एक्स वाय झेड आमचं लुकआउट होतं त्या मालकासंगती. आपण त्याची पण बुराई करत नाही, त्यांनी सांभाळला आपला बैल.
सांभाळला.
हां,
पण आता पुढचं नियोजन कसं काय असेल, कारण देवा आणि लक्षाचा बा- दोन बैल एक टॉपची बैल पळवणं म्हणजे नियोजन होत नाही, काय बोलाल?
करू करू चांगलंच नियोजन करायचं आपण. तर प्रयत्न आमची घरची गाडी नकऱ्या आणि हीच पळवायचे प्रयत्न करू.
देवा बरोबर.
देवा दोन्ही बैल आमच्या घरचे आहेत, आमच्या घरचा साज म्हणून पळाला, कारण की मी त्यांच्या गोट्यावर असतो नांदिवलीला.
हा, ती लक्ष पण चाललं वाटतं. बरोबर. आता बरोबर आहे. आणि लक्ष पण आता निघलं ग- गुलालासाठी, मला वाटतं आज पहिला गुलाल लक्षाने पण घ्यावा, काय वाटतं?
हो हो, गाडी तर जमली नाही आता लक्षाची, पण आम्ही फेरा मारणार पण
फेरा मारणार का? नक्कीच. आता दादांनी सांगितलं की पळणार आहे, चला फेऱ्यासाठी पण शुभेच्छा असतील, कारण कुठेतरी लक्षाला पलताना बघायची ना भरपूर जण लक्षाचं नक्कीच कमबॅक होणार.
कमबॅक नक्कीच कमबॅक होणार लक्षाचा, शंभर टक्के लक्षाचा कमबॅक होणार म्हणजे होणार. जसं त्यांनी मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी गाजवले, परत गाजवायचा प्रयत्न आम्ही करणार शंभर टक्के.
चला आजच्या गुलालासाठी आनंद देतो तुमचा व्यक्त करतो मी, आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.